शिवलिंगाची पूजा कशी करावी, श्रावण सोमवार कधीपासून सुरुवात होणार आहे, शिवमूठ काय आहे, शिवमूठ कधी अर्पण करावी, मंत्र कोणता म्हणावा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिन्यात जिथे भक्त पवित्र नद्यांचे पाणी आपल्या पात्रात घेऊन जात असतात आणि भगवान शिवाची पूजा करण्यासाठी धार्मिक स्थळी जातात. महत्त्व श्रावण सोमवार व्रत का करावे? आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावे, दुःख संकट विघ्न दूर व्हावे त्यासाठी हा उपवास करत असतात. तशी रोजची पूजा घरीही करता येते. समृद्धी आणि सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी श्रावण सोमवारी उपवास करणे विशेषतः खूप फायदेशीर आहे. मनोकामना पूर्ण करण्यासाठी दररोज शिवलिंगावर कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात व कोणत्या दिवशी शिवमूठ अर्पण करावी व तशीच तारीख कोणती आहे. पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024, दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024, तिसरा श्रावणी सोमवार आहे 19 ऑगस्ट 2024, चौथा श्रावणी सोमवार आहे 16 ऑगस्ट 2024, पाचवा श्रावणी सोमवार आहे सप्टेंबर 2, 2024. शिवमूठ अर्पण किती वेळा करावे? सर्वप्रथम आपण हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहे मूठ भरून आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर अर्पण करता वेळेस जल टाकत मूठ अर्पण करायचे आहे. 2 वेळा ते 3 वेळा आपल्याला शिवमूठ अर्पण करायचे आहे. प्रथम सोमवारी तांदूळ अर्पण करायचे आहेत, दुसऱ्या सोमवारी पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत, तिसऱ्या सोमवारी मूग अर्पण करायचे आहेत आणि चौथ्या सोमवारी जवस अर्पण करायचा आहे. सर्वात शेवटी जे सातू आहे ते अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला जमत असेल तर पाचव्या सोमवारी सर्व जे धान्य आहे ते एकत्र करायचं आहे आणि महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. श्रावण सोमवार व्रत अविवाहित आणि विवाहित स्त्रिया इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या सुखी वैवाहिक जीवनासाठी पाळत असतात. अभिषेक करता वेळेस ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. शिवमूठ अर्पण करता वेळेस कोणता मंत्र म्हणायचा आहे? शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वर देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा असं 3 वेळा तुम्हाला बोलायचं आहे. शिवलिंगावर महादेवाची पूजा कशी करावी? सर्वात प्रथम जल अर्पण करायचं आहे. शिवलिंगाच्या पिंडीवर दूध, दही, पंचामृत अर्पण करायचं आहे. मध अर्पण करू शकता. शिवमूठ अर्पण करायचे आहे, जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे. 108 करू शकता बेलपत्र अर्पण, 21 अर्पण करू शकता किंवा 5 अर्पण करू शकता आणि धोत्रेचे फूल असेल, फळ असेल अर्पण करू शकता. तुपाचा आवर्जून लावावा, साखर अर्पण करावी, नैवेद्य गुळपोळीचा नैवेद्य अर्पण करावा, लाडू अर्पण.
सर्वात शेवटी आपल्याला कथा वाचन करायचे आहे. मंदिरामध्ये करू शकता किंवा घरी करू शकता. शिवलीला आरती म्हणू शकता आणि त्यानंतर आहे शिवलिंगाला. यावर्षी 19 ऑगस्ट रोजी येणारी हरियाली तीज श्रावण महिन्यातील अमावस्येच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाणार आहे आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करण्यासाठी, आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा जो श्रावण महिना आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे. म्हणून या दिवशी विधिवत सोमवार आवर्जून धरावेत. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.